अ, एक अकरा ऐंशीला कामाला लागलो आणि रिटायर झालो अ, एक सहा अ, य- एकतीस मे बावीसला. आणि माझं पेमेंट राहिलेलं सांगतो तुम्हाला, ग्रॅज्युटी एक नंबर, दोन नंबरला एकतीस महिन्याचा पगार आणि पंधरा टक्क्याचा फरक आणि त त्यामधला सतरा अठराचा बोनस आणि बारा टक्क्याचा फरक आणि अ, ही माझं वैयक्तिक झालं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या चेअरमन साहेबांनी आणि संचालक बोर्डाने अ, कर्मचाऱ्यासाठी, सभासदांसाठी आणि इतर बँकेचे देणे देण्यासाठी, इतर बँकेचे देणे आणि व्यापारी समध्याचं पैसे देण्यासाठी ह्या अतिशय चांगला निर्णय घेतला. आणि ह्यांनी तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये एन सी डी सी बँकेकडून साखर आयुक्त असेल, अ, महाराष्ट्र शासन असेल यांच्या अ, शिफारस शिफारशीनुसार घेतला. आणि हे जो निर्णय चांगला घेतलेला आहे तो ह्या शिफारस तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये एकाही व्यापाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला किंवा कुठल्याही बँकेला एक रुपयाही न देता सर्व रक्कम कुठं हडप केली त्यांची त्यांनाच माहिती आहे.
तुम्ही पण या पाहिजे पंढरपूर
बाबा, तुमचं देणं किती आहे कारखान्याकडे?
चौदा पंधरा लाख रुपये काय ते हिशेबच दाखवलं ना आम्हाला अजून. स्लिप स्लिप देतो म्हणले पण काय दिला नाही तिचे.
अंदाजे किती पेमेंट असेल तुमचं पर्सनल?
बा दहा बारा लाख रुपये असतील.
दहा बारा लाख रुपये देईल. काहीच त्यातला रुपया दिला नाही कर्ज आल्यानंतर.
नाही नाही
बरं, आता काय आव्हान कराल तुम्ही चेअरमनला?
चेअरमनला आमचं एकच आव्हान आहे, चेअरमन साहेब आम्ही तुमच्या नातूसारखा आहे, तुम्ही आमच्या नातूसारखा आहे. तर तुमचं संचालक मंडळ सुद्धा तसंच तरुण आहे. तुम्हाला निवडून देताना तुम्ही आम्ही आम्हाला म्हटलं की मी कारखान्याची चिमणीनं धूर निघू देणार नाही आणि मुळी टाकणार नाही तुमचं सगळ्याचं देणं दिल्याशिवाय. व्यापारी असतील, ट्रॅक्टर मालक असतील, टोळीवाले असतील, आम्ही कामगार असू, सभासदांचं देणं देऊ. आणि तुम्ही विसरून गेला,
शब्द पाळला नाही त्यांनी.
तुम्ही शब्द पाळला नाही.
आता या.
आजचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. आमरण अन्नत्याग उपोषण आम्ही साखर आयुक्त साखर संकुल पुणे येथे करत आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित धनंजय पाटील व त्यांच्या संचालक मंडळांनी महाराष्ट्र शासनाच्या थकहमीवर एन सी डी सी संस्था नवी दिल्ली यांच्याकडून तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये कर्ज मिळवले, परंतु हे ज्या हेड खाली आले होते तर त्यापैकी एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये व्यापारी पेमेंट देण्यासाठी आले आणि एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये कर्मचाऱ्यांचं पेमेंट देण्यासाठी आलं, परंतु यातले एक रुपया सुद्धा कोणाला न देता तीनशे सत्तेचाळीस कोटीवर पूर्णपणे त्यांनी डल्ला मारलेला आहे आणि ते पूर्ण पैसे पैसे हडप करून त्यांनी आमदारकीच्या निवडणुकीसाठी वापरलेले आहेत असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि आमचे पैसे मिळवण्यासाठी आम्ही इथं आज चौथा दिवस आमरण उपोषणचा आहे, इथं बसलेलो आहे. परंतु इथं चेअरमन आले, आयुक्त कार्यालयात आमची मिटिंग झाली, परंतु त्यांनी आम्हाला तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं. ते कुठं तर ग्रॅज्युटी देत न, फक्त ग्रॅज्यु कामगारांना ग्रॅज्युटी देतो म्हणतायत, एकवीस महिन्याचा पगार द्यायची त्यांची तयारी नाही, मानसिकता नाही आणि आमच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलंय. मग साखर आयुक्ताला आमचा एकच सवाल आहे, जर तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये तुम्ही ज्या हेडखाली त्यांना दिले त्या हेडखाली त्यांचा विनियोग का त्यांच्याकडून घेत नाही, त्यांना पांघरून का घालताय? तुम्ही सुद्धा या संगनमतानं याच्या भ्रष्टाचारामध्ये सामील आहात. साखर आयुक्त, साखर आयुक्तांचे सर्व अधिकारी, प्रादेशिकचे संचालक आणि विशेष लेखापरीक्षक वर्ग एक निकाळजे साहेब ह्याच्यामध्ये सामील ह्या संगनमताने केलेल्या अपहारामध्ये.